नमस्कार, मी Shubhangi shinde पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या अजून एका नवीन दिवसाच्या नवीन vlog व्हिडिओमध्ये. कशा आहात सगळे? सगळेजण मस्त असताल, मजेत असताल आणि माहेरच्या सुट्टीचा आनंद घेत असताल, कारण आता rakshabandhan चालू आहे आणि त्यासाठी सगळ्याजणी ह्या माहेरी गेलेल्या असतील. तर मी सुद्धा रक्षाबंधनच्या दिवशी तर काय आले नाही, कारण की मम्मी गेली होती मामाच्या तिकडे मामाला राखी बांधायला, त्यामुळं मग मी रक्षाबंधनला आले नाही. पण त्याच्या दुसऱ्या दिवशी मी आले. मला वाटलं की दुसऱ्या दिवशी मम्मी येईल 100%, पण मावशीचं दुखत होतं, त्यामुळं मग ती तिकडंच हॉस्पिटलमध्ये मावशीला घेऊन गेली आणि मी दुसऱ्या दिवशी गेले. पण कसं तिथं मम्मी नव्हती, मग अजिबात मला करमलं नाही. मम्मी असली ना मग मला म्हणजे असं घर भरल्यासारखं वाटतं, पण मला अजिबात करमलं नाही. तशी कसं तरी राहिले, कारण की म्हटलं आता परत तिथून रिटर्न येण्यापेक्षा तिथंच थांबलेलं बरं. कशी तरी रात्र काढली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी, आता दुसऱ्या दिवशीचे हे दुसऱ्या दिवशीचा vlog आहे. मी जाताना पण काय vlog shoot नाही केला, डायरेक्टली दुसऱ्या दिवशी vlog continue केलेला आहे. तर बघा आता सकाळचं वातावरण आहे आणि आता तुम्ही म्हणताल की माहेरी आहे तरीसुद्धा एवढं लवकर उठली आहे, कारण की मम्मी नव्हती, त्यामुळं मग माझे आजोबा, माझा भाऊ आणि पप्पा यांच्यासाठी पण स्वयंपाक वगैरे करणं गरजेचं होतं. त्यासाठी मग मी लवकरच उठले, नाही तर मम्मी जर असली ना तर मग मी डायरेक्टली 8-8:30ला उठते, पण आता लवकर उठले आज. तर बघा रात्री पाऊस झाला होता, त्यामुळं ना एवढं मस्त सकाळचं वातावरण वाटतं ना पावसाचं. गावाकडचं वातावरण खरंच भारी असतं बरं का. ज्या दिवशी रात्री पाऊस होतो ना त्या दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी एकदम सकाळी म्हणजे 6-7च्या दरम्यान जर तुम्ही बघितलं ना बाहेरचं वातावरण तर एवढं भारी असतं, एवढं असं लालसर कोवळं ऊन असतं आणि एवढं भारी वाटतं ना. तर बघा आता मी सगळं आवरलं आहे जे इकडचं. आता इकडे येऊन तर थोडा आराम <laughs> करायचा होता, पण आता मम्मीच गायब आहे, त्यामुळं मग मलाच आवरावं लागलं. अजून तर धुणं बाकी आहे, पण आवरता येईल. आणि मम्मी आता निघली आहे श्रीरामपूरवरून, तिला यायचं आहे, त्यामुळं मग आता दुपारच होईन यायला. आणि दुपारच्या नंतर मग कसं पाऊस वगैरे पण येतो आणि माझं पण काही नक्की नाही मी राहते की जाते, त्यामुळं मग आवरून घेतलं आहे सगळं. आणि तुम्हाला मला एका ज्वेलरीबद्दल पण सांगायचं आहे. तर बघा तुम्ही पाहताय मी ही सुंदर असं मंगळसूत्र वेअर केलं आहे, खूप सुंदर आहे, मॅटमध्ये आहे. मला हे मंगळसूत्र तर एवढं आवडलं आहे ना, तुम्हाला पण जर घ्यायचं असेल ना असं मंगळसूत्र किंवा यातून अजून त्यांच्याकडे व्हरायटीज आहे. फक्त मंगळसूत्रच नाही तर भरपूर त्यांच्याकडे तुम्हाला ज्वेलरी बघायला भेटतील. इंस्टाग्रामवरती मी कोलाब पण केलेला आहे, सोबतच तुम्ही त्या यूट्यूबला पण आहे. आलिशा शेख म्हणून जर सर्च केलं तर तुम्हाला त्यांचं चॅनल भेटेल यूट्यूबला पण आणि इन्स्टाला पण ते आहेत. आलिशा शेख म्हणून जर सर्च केलं तर खूप सुंदर असं मंगळसूत्र आहे आणि बघू शकता तुम्ही खूप लाँग पण आहे. मला तर एवढं आवडलं आहे ना हे, म्हणजे अशा काठपदरच्या ब्रॉडवाल्या साड्या ज्या असतात ना तर यांच्यावरती खूप सुंदर वाटतात. आणि अशा मॅट मंगळसूत्राचा आता खूप ट्रेंड चालू आहे, म्हणजे याच्यावरती तुम्ही मॅचिंग असं चोकर वगैरे जर वेअर केलं ना तर अतिशय सुंदर लुक येईल. म्हणजे लग्न असू द्या, कुठलंही फंक्शन असू द्या किंवा आपण घरी सणासुदीला पण असे मस्त जेव्हा तयार होतो तर तेव्हा तुम्ही खूप सुंदर असा लुक आपला जर बनवला तर त्याच्यावरती हे मंगळसूत्र वेअर तर केलं तर खूप सुंदर असा लुक येईल. तर आता तुम्ही पाहू शकता, जर हे ब्रॉड काठ नसते ना तर एवढं छान वाटलं नसतं, पण साडीचे जेव्हा असे ब्रॉड काठ असतात ना काठपदरच्या साड्या वगैरे तर त्याच्यावरती खूप सुंदर लुक येतो आणि खूप छान, मला खूप म्हणजे खूप जास्त आवडले. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की त्यांना मेसेज करा, त्यांना प्राईज विचारा, मला न विचारता, कारण मलाच खूप कमेंट येतात. ॲक्च्युली मला याची प्राईज माहीत नाही आहे, त्यांनी मला हे गिफ्ट म्हणून पाठवले, पण मला खूप जास्त आवडले. आणि असं नाही आहे की मी त्यांचं प्रमोशन करते आहे म्हणून तुम्हाला सांगते, मला पर्सनली याची क्वालिटी खूप जास्त आवडली आहे आणि लाँग पण आहे खूप, माझ्या हाईटला पण ते बरोबर सूट झाले. याच्यावरती असं मॅचिंग तुम्हाला त्यांच्याकडे चोकर पण भेटेल आणि पाहिजे तशी त्यांच्याकडे तुम्हाला ज्वेलरी पण अवेलेबल होईल. जर घ्यायचं असेल तर नक्की घ्या, खूप सुंदर आहे. आणि तुम्हाला मी जवळून पण दाखवते.
ह्या अशा वाट्या आहेत, इथे कलरचे मणी आहेत. आता मला असे पाहिजे होते, त्यामुळे मी त्यांच्याकडनं असं ऑर्डर केले. त्यानंतर ना इथे पण तुम्हाला असं कलरमध्ये भेटेल. तुम्हाला जसे पाहिजे तसे तुम्ही घेऊ शकता. मला त्यांनी भरपूर फोटोज पाठवले होते, पण माझ्याकडे ऑलरेडी भरपूर मंगळसूत्र आहेत, तुम्ही ते व्हिडिओमध्ये पाहतात, त्यामुळं म्हटलं मग सेम सेम नको, त्यामुळं मी हे ऑर्डर केलं होतं त्यांच्याकडून. तर जर तुम्हाला घ्यायचं असेल तर मग तुम्ही नक्की जा. आणि एक महत्त्वाचं म्हणजे ट्रस्टेड पेज आहे, ट्रस्टचा काहीच इश्यू नाही, एकदम माझ्यावरती ट्रस्ट ठेवून तुम्ही शॉपिंग करू शकता त्यांच्याकडून, कारण की मलाच खूप जास्त आवडले आणि खूप सुंदर दिसते. तर कसं दिसते मला नक्की सांगा आणि त्यांना जाऊन मेसेज करा इन्स्टाला, प्लस यूट्यूबला कमेंट केल्या तरीसुद्धा चालते त्यांच्या व्हिडिओला, आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. खूप सुंदर आहे मंगळसूत्र. आणि आता मम्मीकडे आली तर म्हटलं चला मस्त, आता तिकडं कसं घरी असले ना मग नुसतं घरात घरात असते आणि मग असे बाहेरचे व्हिडिओ बघायला भेटत नाही. पण आता आहे एक दिवस, मी काल दुपारी आले होते, पण आज ब्लॉग स्टार्ट केला डायरेक्टली. म्हटलं मग ठीक आहे चला. तर आता मम्मी येईल दुपारी, तोपर्यंत मग व्हिडिओसाठी तर आवरलं. पण नेमकं काय झाले की भावाला आणि त्याला म्हणजे ओवाळून वगैरे झालं, बाबा पण आले होते माझे आजोबा, तर त्यांना पण ओवाळून वगैरे झालं आणि ते आता गावी गेले. माझा भाऊ गेला त्यांना सोडवायला, त्यामुळे माझे व्हिडिओ शूट करायला कोणी नाही, शक्यतो तो करतच नाही, कधीतरी करतो, पण मम्मी खूप छान व्हिडिओ शूट करते. खूप वेळेस मला कमेंट आले की तुझे व्हिडिओ कोण शूट करतं, तर माझी मम्मी करते. म्हणजे इकडचे जर व्हिडिओ असतील ना रानातले तर ती मम्मी करते, आणि तिकडे जर असेल तर मी करते. स्टँड लावून तुम्ही खूपदा बघितलेलेच आहे की माझे स्टँड लावून किचनमध्ये वगैरे व्हिडिओ असतात. तर ठीक आहे, आता मम्मीची वाट बघावं लागेल. आणि पावसाचं एवढं वातावरण झालं आहे, काल पण मला वाटलं होतं ती काल येईल, काल पण वाट बघितली पण ती काल आली नाही. आणि बघू आता, आज तर निघली आहे म्हटली आहे, कधी येते काय, मग तोपर्यंत फोटोज वगैरे काढून घेते आपले टायमर लावून, आणि व्हिडिओ पण शूट केलेत बरं का. कसं ती एवढे भारी व्हिडिओ शूट करते ना, इकडं आलं ना असे रानातले जर व्हिडिओ असेल ना तर मला तिच्याकडूनच शूट करायला वाटतं. कारण की काय होतं, घरी मीच व्हिडिओ शूट करते, मग इकडं आलं ना मला असं वाटतं माझे कुणीतरी व्हिडिओ शूट करावा, म्हणजे ते थोडंसं बॅक कॅमेऱ्याने जर व्हिडिओ शूट केले तर अजून पण भारी वाटतात आणि फ्रंट कॅमेऱ्यापेक्षा. त्यामुळं मग आता कधी येते काय माहीत, चल बघू, त्यांची वाट बघावं लागेल. आणि एक इकडे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दोन डॉगी दाखवले होते, तर एकाचं नाव होतं रॉकी आणि जॉकी. पण आता तो छोटा होता ना जॉकी, तर तो मी यायच्या आधीपासूनच गायब झालेला आहे, म्हणजे कुठं गेला आहे काय माहीत. कारण आता इकडं कशी वाघाची पण भीती आहे बरं का.
आणि असे मोठे मोठे ऊस पण आहेत. आता इकडे तुम्ही पाहू शकता, इकडं हे ऊस आहे आणि पलीकडं तिकडे पण ऊस आहे. पण पप्पा म्हणतात की ऊसामध्ये त्यांनी बिबट्या बघितला होता. मग आता काय माहिती, तो गायब पण आहे जॉकी. तर आज तिसरा दिवस आहे, तो काय आलेलाच नाही आहे. आणि इथं मग हा एकटाच बसलाय, याला पण करमत नाही. याला मस्त बसायला जागा केली आहे, पण आता हे बिचारा दोघं दोघं बसत होते, पण आता हे एकट्याला पण करमत नाही आहे काही. आणि बघा, मम्मीने खूप छान छान झाडं लावले. तिला झाडं लावायचा एवढा छंद आहे ना पहिल्यापासूनच. आता हे कशाचं झाड आहे तर मला माहीत नाही बरं का, पण हे फुलाचंच असेल. हे तिने आत्ता लावले. आणि ह्या बादलीमध्ये पण एक झाड आहे, पण हे पण कशाचं हे पण नाही सांगता येणार मला. इथे एक नारळीचं झाड लावलं आहे. त्यानंतर ना हे लिंबाचं झाड, जे की मी तुम्हाला सकाळी दाखवलंच, पण एवढे लिंब होते ना याला. आता बघू शकता इथं बारीक बारीक लिंब आहेत. पण मी आता 10-15 दिवसापूर्वी आले होते ना, तर तेव्हा एवढे लिंब होते ना पिवळे पिवळे मस्त पिकलेले, पण आता नाही आहे बरं का. आणि इथे एक मस्त छोटंसं चिमणीचं घरटं पण आहे. आता त्याच्यामध्ये पिल्लं असतील. इथं आहे छोटंसं, आता मी ते काय दाखवत नाही. हे बघा इथे आहे. आणि पेरू पण एवढे होते ना झाडाला, तर एवढे पिकलेले पेरू आहेत ना. आता मला मी दाखवते एक, हे बघा असे एवढे पिवळे झालेत ते पेरू, तरी पण आता कोणी खात नाहीये. एवढे पेरू होते, मी 10 दिवसापूर्वी आले तेव्हा एवढे पेरू होते ना, पण आता एवढे नाही बघायला भेटत. थोडे फारच कुठं मोठं आहेत. हे बघा इथं असे पिवळे झालेत मस्त. पण काय होतं, जास्त झाडाला जर पिकलेले पेरू असेल ना तर लय भारी लागतात बरं का, गोड खायला एकदम. आणि मी आता आले होते ना मधी, तर तेव्हा म्हणजे पिकायला लागलेलेच होते पेरू, पण तेव्हा एवढे खाऊ वाटत होते, तेव्हा असं वाटत होतं कच्चेच पेरू खाऊ की काय, असं बघून खाऊ वाटत होतं. पण आता ते झाडाला पिकून काही खाली पडून जातात, तरीसुद्धा आता कोणी खात नाही, कारण की आता खाऊन खाऊन कंटाळले सगळे पेरू, त्यामुळं. आणि आता बबड्याचंच इथं नाटकं चालू आहेत, साबण खेळायचं काम चालू आहे. इकडे आले ना मी त्याला जास्त काही बोलत नाही, कारण की तिकडं मस्त त्रास देतो मला, इथं पण त्रासच देतो. पण कसं इकडे आले की त्याला थोडं फ्रीमध्ये माती तिकडे तिकडे खेळू देते, कारण घरी तसं पण घराच्या आतच असतो, कुठं खेळायला पण जाता येत नाही. गेलं तर तिथं कुठं एवढं माती असं बाहेर कुठं खेळायला एवढं व्यवस्थित नाहीच आहे, गल्लीत थोडंफार खेळतो तेवढंच. त्यामुळं मग इकडं आलं तर काही म्हणत नाही मी त्याला.
तर आता ठीक आहे, ब्लॉग थोड्या वेळाने कंटिन्यू करते. आणि बघा, हे मंगळसूत्र खूप सुंदर आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल ना, तर तुम्ही खरंच घेऊ शकता बरं का. माझ्या ट्रस्टवरती तुम्ही घेऊ शकता. इतकं सुंदर त्याची क्वालिटी आहे ना, मला इतकी आवडली आहे आणि खूप सुंदर दिसतंय पण. आता याच्यावरती मी मस्त एक चोकर घेणार आणि खूप छान असा कधीतरी लुक केला ना, तुम्हाला तर दिसेलच. तर चला ठीक आहे, थोड्या वेळाने ब्लॉग कंटिन्यू करते. तर बघा, माझे मस्तपैकी रील बनवून झाले. त्याच्यानंतर ना डायरेक्टली पाऊस यायला सुरू झाला आणि जे माझे रील होते ना, तर ते माझ्या शौर्याने शूट केले, कारण की मम्मी पण घरी नव्हती आणि माझा भाऊ पण नव्हता आणि पप्पा झोपलेले होते, त्यामुळे रील शूट करायला कुणी नव्हतं. मग शौर्यने जेवढे 4-5 रील होतील तेवढे शूट केले. आम्ही मस्त रील शूट केले. त्यानंतर ना खूप पाऊस आला आणि पाऊस एवढा येतो अजूनपर्यंत काय मम्मी आलेली नव्हती. पण असं ठीक आहे, जरी मम्मी आली तरी पण ती समजा 4-5 वाजेपर्यंत येईल, पण मी 5 वाजता घरी जाणार आहे, कारण की मग यांच्या जेवणाचं पण परत अवघड होतं. आणि त्यामुळं मम्मी आली 4 वाजता आणि मी 4:30 4:45ला तर निघले पण, कारण की मग यांना पण कामावर जायचं होतं, त्यामुळं मग मी पण आले. त्याच्या पुढचा का मी ब्लॉग शूट नाही केला, तर ठीक आहे.